नमस्कार, The knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण खडकांविषयी अभ्यास करणार आहोत. तर बघा मित्रांनो, खडकाचे तीन प्रकार पडतात. यामध्ये बघा, प्रामुख्याने तीन प्रमुख प्रकार पडतात आणि पहिला प्रकार आहे अग्निजन्य खडक. या अग्निजन्य खडकालाच अग्निज खडक किंवा म्हणतात, बरोबर. तसेच बघा, गालाचे खडक, गालाचे खडक किंवा स्तरित खडक, गालाचेच खडकाला स्तरित खडक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे रूपांतरित खडक. असे तीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आता त्यातीलच काही खडकांचा प्रकार दिला आहे आणि त्या खडकांचा प्रकार दिला आहे मूल खडक आणि रूपांतरित खडक, असं आपल्याला याच्यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. तर आता बघा, अग्निजन्य खडक हा ग्रॅनाईट. आता मूल खडक कोणता आहे? ग्रॅनाईट. त्यापासून रूपांतरित खडक तयार झाला आहे तो नीस. पाठच करून ठेवा, granite gneiss, granite gneiss, granite gneiss. अग्निजन्य खडक ग्रॅनाईट नीस, ग्रॅनाईट नीस. आता पुढील अग्निजन्य खडक बेसाल्ट, रूपांतरित खडक amphibolite, basalt amphibolite, basalt amphibolite, basalt amphibolite. स्तरित खडक चुनखडक संगमरवर, चुनखडक संगमरवर, चुनखडक संगमरवर, चुनखडक संगमरवर. कोळसा हिरा, कोळसा हिरा. स्तरित खडक पुढील बघा प्रकार कोणता आहे स्तरित खडकाचा, त्यामध्ये काय कोळसा हिरा, कोळसा हिरा. बघा पुढील वालूचा खडक क्वार्टझाईट, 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 वालूचा खडक क्वार्टझाईट. पंकाश्म किंवा शेल स्लेट. आता रूपांतरित खडक कोणता होता? स्लेट. पंकाश्म किंवा शेल रूपांतरित खडक स्लेट, पंकाश्म किंवा शेल स्लेट. आता रूपांतरित खडक काय झालं? स्लेट. आता बरं पुन्हा आपण एकदा पाहूया. ग्रॅनाईट, नीस, बेसॉल्ट, अँफिबोलाइट, चुनखडक, संगमरवर, कोळसा हिरा, वालूचा खडक, क्वार्टझाईट आणि पंकाश्म शेल, पंकाश्म किंवा शेल स्लेट, असं याचे प्रकार आहेत. आणि हे मित्रांनो, हा पुन्हा पुन्हा बघा आणि हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न पडतोच. तर सर्वांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद.